एवढी जनता जर आक्रोशाने रस्त्यावरती येते आणि ते जर भावनाच जाणून घेणार नसले आक्रोश जाणून घेणार मग सरकारच कसलं आहे मग तर ते गुंडगिरी आणि मोठमोठ्याल्या साकळ्या चालवायच्या वसुली करायची का काय निवडणुकीतले खर्च झालाय तिची कालच एका सरपंचाला हो ते झालंय परभणीचं मॅटर झालंय राजगुरूला झालंय कल्याणमध्ये झालंय आंबडमध्ये त्या घाडगे मुलींचं झालंय मग तर हे चेनू उभा का काय सरकार आरोपींना डामण्याऐवजी पैसे वसूल करायला काय निवडणुकीत खर्च झालेले लोकांचे लिह करायचे मुर्दे पाडू या या घटनेच्या नंतर सरकार मधून मराठा आरक्षण दाबण्याचा प्रयत्न दिसतोय का हे बी मॅटर कोणाच्या बापाला दबत नसत ते बी नाही हा दोन्ही बी नाही ते एवढं सोपं नाही एवढं सोपं नाही त्या भानगडीत पडू नये अशा आहे मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षापणे ताबोडतोब धरतील मागचे बी कोण कोण येतं मोठाले लहान मंत्री आमदार भामदार कोणी असले ते स्वतः घेतील यापेक्षा